होळीमध्ये याचा अर्थ काय?
हेच तर चुकीचं आहे की मग जज आणि जर क्रिमिनल एकत्रित येऊन एका व्यासपीठावर कार्यक्रम घेत असतील, जसं की आता जामखेडमध्ये जेव्हा आपण महाविकास आघाडीमध्ये एक मोठा निधी हा तिथं असताना न्यायालयासाठी आणला होता, पण त्या व्यासपीठावर आम्ही गेलो नाही, आम्ही खाली बसलो. जो प्रोटोकॉल पाळावा लागतो तो आम्ही पाळत असतो, तो जजेसनी सुद्धा पाळला गेला पाहिजे, नेत्यांनी सुद्धा केला पाहिजे. आणि मग जजेस आणि पोलिसांना कळलं पाहिजे की क्रिमिनल त्या भागात आहेत नाही आहेत, जवळ येतात नाही आहेत, फोटो काढतात, होली खेळतात. असं जर काय होत असेल तर ते चुकीचं आहे. मग न्याय, गरिबाला न्याय कसा मिळणार असाही प्रश्न त्या ठिकाणी उद्भवतो.
नाना पटोलेंनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पक्षामध्ये येण्याची ऑफर केलेली आहे, मुख्यमंत्रीपद देण्याची ऑफर केलेली आहे. त्यांना कुठंतरी या ठिकाणी भाजपच्या वतीने जे आहेत तर ते संपवण्याची व्यवस्था केली जाते दोघांना.
मी एवढंच म्हणेल, काल होळीचा दिवस होता, आनंदाचा उत्सव साजरा करण्याचा दिवस होता, द्वेष तिथं कुठे येऊ नये, त्यामुळेच कदाचित पटोले साहेबांनी त्या दिवशी एक प्रामाणिक आणि मनातली इच्छा त्या ठिकाणी व्यक्त केली की ज्या पद्धतीने सरकार चालायला पाहिजे ते काय चालताना दिसत नाही, कुरघोड्या कदाचित बीजेपीकडनं मोठ्या प्रमाणात केल्या जात आहेत आणि असं होत असेल आणि त्यामुळे राज्याला नुकसान होत असेल तर कदाचित होळीच्या निमित्ताने असंच त्यांनी एक इच्छा व्यक्त केली असेल तर त्या दोन दुसऱ्या नेत्यांनी एकत्रित येऊन वेगळंच काहीतरी सरकार हे विरोधी पक्षाबरोबर स्थापन करावं, सगळ्या अपक्ष आमदारांबरोबर, ती त्यांची व्यक्तिगत इच्छा आहे असं मला वाटतं. त्यामुळे त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं असलं तर शेवटी निर्णय हा त्या त्या नेत्याला त्या ठिकाणी घ्यायचा असतो.
मढीमध्ये जर आपण पाहिलं तर मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी केलेली आहे बाहेरील मढीच्या बाहेरील लोक. तुम्ही आम्हाला
अशी प्रथा कधी महाराष्ट्रामध्ये नव्हती. ठराविक सरपंच, ठराविक लोक मुद्दामून जर अशा पद्धतीने द्वेष आपल्या या संतांच्या भूमीमध्ये, महामानवांच्या भूमीमध्ये जर पसरवत असतील तर मला असं वाटतं की संतांचा आणि महामानवांचा विचार ह्या त्या लोकांना कळलेला नाही. त्यामुळे काही नेते फक्त द्वेष पेरण्याचं काम त्या ठिकाणी करत आहेत आणि त्या नेत्यांकडे बघून छोटे नेते नाही तर सरपंच जर काही अनुकरण करण्याचा प्रयत्न करत असेल तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की संतांचे आणि महामानवांचे विचार अनुकरण करा. उगाच नेत्यांना खुश करणाऱ्या जे छोटे नेते आहेत त्यांचा विचार तरी मात्र तुम्ही अनुकरण करू नका.
दादा, बीडमध्ये रोज एक नवीन व्हिडिओ व्हायरल होतोय.
जयंत पाटील
कुठेतरी पोलीस बीडमध्ये रोज एका प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल होऊन मारहाणीचा व्हायरल होतोय. या संदर्भात पोलीस प्रशासन कुठेतरी कमकुवत झालंय का राज्यामध्ये असं वाटतंय का?
नाही, काय व्हिडिओ येत असतील त्याच्यामध्ये तथ्य असेल तर खोलात जाण्याची जरूरत आहे, ते कोणाच्या बाबतीत का असेना. त्यामुळे जर व्हिडिओ येत असतील त्यामुळे लोकांची भीती कुठेतरी बीडमध्ये लोकांनी विषय हातात घेतल्यामुळे जेव्हा लोक आक्रमक होतात तेव्हा गुंड शांत पडतात, तेव्हा नेते शांत पडतात. त्यामुळे लोकांनी तिथं भूमिका घेतल्यामुळे आता लोक जरा भयभीत नसतील आणि त्यामुळे बरेच व्हिडिओ आता बाहेर येत असतील असे आपल्याला म्हणावं लागेल. पण जे काय कोणाचे व्हिडिओ असतील शहानिशा करा आणि योग्य ती कारवाई करण्याचे अधिकार हे नक्कीच पोलीस प्रशासनाकडे आहे. पण या महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर रोज एक रेपची घटना, मर्डरची घटना, नाहीतर मारा हाणामारीची घटना, नाहीतर कपडे काढून दुर्दैवाने विविध समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी मारलं जात असेल, तर धनगर समाजाचे असतील, ओपन समाजाचे असतील, तिथं SC समाजाचे असतील, हे अतिशय विचित्र गोष्टी या आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि महिलासुद्धा स्वतःला सुखरूप समजत नाहीत. हे सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मन नक्कीच नाराज झालेलं आहे.
शेवटचा प्रश्न, जयंत पाटील जे आहेत, जयंत पाटील
नाशिकमध्ये आपण पाहिले की या ठिकाणी प्रदेश राजनीतीने निर्णय घेतला होता तर तिथल्या खाटीक समाजाने त्याचा निषेध करत हलाल मटण विकण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचं म्हणणं आहे समाजामध्ये आणि जातीचा तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न.
आमचं एकच मत आहे की तुम्ही malhar.com नावाचं जे काही पोर्टल काढलेलं आहे, नाहीतर ऑनलाईन सेवा तिथं सुरू केलेली आहे, त्याच्या मागे मालक कोण, ही प्रायव्हेट कंपनी आहे का सरकारी, हे जरा स्पष्ट सांगावं. सरकारी असेल तर .org का नाही, त्याच्याचबरोबर मग मुख्यमंत्री उद्घाटनाला का आले नाहीत? त्यामुळे एखादा व्यक्तिगत विषय जर एखादा मंत्री पुढं करत असेल, एखाद्या व्यक्तिगत कंपनीला पुढाकार देत असेल तर ते योग्य नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये हे जे काही अशा पद्धतीने वक्तव्य केले जातात, भेदभाव केला जातो जेवणावरनं, खाण्यावरनं, हे योग्य नाही. तुम्ही जर बघितलं अजितदादांनी स्वतः त्यांचे कान सुद्धा टोचलेले आपण सगळ्यांनी ऐकलेले आहेत. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी चालत नसतात, हे कुठेतरी या नेत्यांनी समजून घेतलं पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न, ज्यावेळेस तुम्ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा जाहीर केली त्यावेळेस आमदार राम शिंदे म्हणाले होते की ज्यांनी विधानसभेला विना कुस्ती केली त्यांच्या कुस्तीच्या संदर्भात.
बघा, मी तर एक आमदार आहे, आमदार म्हणून मी काही बोलू शकतो. एखादा सभापती पदावर गेल्यानंतर ते एक संविधानिक पद असतं, त्या पदावर असताना तुम्हाला राजकीय कार्यक्रमाला जाता येत नाही, तुम्हाला राजकीय वक्तव्य करता येत नाही, तुम्हाला त्या ठिकाणी कुठेतरी एखादं स्टेटमेंट नाही तर मीडियावर एखादी बाईट ही राजकीय देता येत नाही. आता ते सभापती झालेले आहेत, ते कसे झाले, कोणामुळे सभापती झाले, कोणाच्या विरोधात लढले आणि काय झालं हे अख्ख्या दुनियाला तिथं माहिती आहे. मी एवढीच विनंती करेल की आमचे जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर साहेबांना, की शिष्टाचार काय असतो, संवैधानिक पद्धतीचा शिष्टाचार काय असतो, हा मात्र कृपा करून राम शिंदे सरांना, ज्या सभापती झाले आहेत त्यांना कुणीतरी शिकवावा. जर कुणी शिकवत नसेल तर राहुल नार्वेकर साहेबांनी शिकवावा, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
जयंत पाटील साहेबांनी जे वक्तव्य केलं होतं की आता माझ्यावर विश्वास ठेवू नये, त्याच्यावरून पुन्हा राजकारण सुरू झालेलं आहे, तर काय सांगा?
राजकारण दुर्दैवाने वक्तव्यावर त्या ठिकाणी केलं जातं. एखादा नेता काहीतरी वक्तव्य करतो, त्याचा वेगळाच कुठला तरी अर्थ असतो, वेगळाच अर्थ काढला जात असतो आणि टीव्हीवर फक्त त्या वक्तव्यावर चर्चा होत असते. मला एवढंच म्हणणं आहे की सगळ्यांनी फक्त शेतकऱ्याबद्दल बोलावं, कष्टकऱ्यांबरोबर युवा, विद्यार्थी, महिला त्यांच्या विषयावर बोलावं आणि तेवढ्या तशा बातम्या लोकांच्या हिताच्या जर मीडियावर आल्या तर मला असं वाटतं की महाराष्ट्राचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही.
आता शेवटचा प्रश्न.